Hi, good morning. आज नवीन दिवस, नवीन ब्लॉग, नवीन लोकेशन. चला ते एन्जॉय करा. आपल्यासोबत आज सोलो ट्रिप नाही आहे. आज आपल्यासोबत चंगू मंगू दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यामध्ये माझा टॉमी, त्यांची वाट बघतोय, थोड्या वेळात येतील ते. तर ठीक, आपण वेट करू त्यांचा. खूप वेळ झाला चंगू मंगूने बसून ठेवलं, कधी येतील माहिती नाही, पण त्यांची खूप घाणेरडी सवय आहे. मित्र असे का असतात, किती पेशन्स ठेवायचे. आणि अशा प्रकारे आपल्याबरोबर चंगू मंगू जोडलेले आहेत. हा चंगू, चंगू मास्क काढ, हे चंगू मास्क काढ.
MC Stan lover.
आणि हा मंगू, त्याचं ड्रेसिंग बघा प्रॉपर एक नंबर.
एकदम छपरी डॉल.
आपण आता आनंदनगर मेट्रो स्टेशनच्या इथे आहोत. झोपाळू गँग.
अभी तो मेरे तो लगेज पैक हुआ है, अभी मैं स्टाइल मार रहा हूँ. Door is open. That's why.
आम्ही आता आनंदनगर मेट्रो स्टेशनला आलो आहोत.
आज तिकीट काउंटरला जातो.
Ticket counter.
Online काढूयात का?
का
ऑनलाईन काढूयात का?
बोललास?
लई वेळ कुठून लागलाय.
अरे
अरे माझं वेळ लागले रे त्याला सर.
हे पाहिजे ना, Pune Anandnagar metro station.
आपण तिकीट काउंटरला आलो, Ticket कुठे मिळेल?
सगळे झोप हे काय समोर
एंट्री ऑनलाईन तिकीट.
येस.
ह्याच्यात पण पुणे मेट्रो दिसत नाही, त्याच्यातले अक्षर दिसत नाही, व्हाईट व्हाईट दिसतोय.
झाला एक तिकीट मिळाला, बस भैया आता जाण्याचं बाकी आहे.
करायला
पण तो मशीन सोडत नाही आम्हाला. मशीन सोडायला
आनंदनगर मेट्रो स्टेशन एंट्री केलेली आहे. चंगू इथे आहे. मंगूला झोप आल्यामुळे त्याची गडबड जोरात चालू आहे.
याला एकदा असं वाटतं की मुंबईला कधी जातोय मी.
Pune Anandnagar metro station.
या से सफर सुरू होत आहे. 10 मिनिटं असं काही नाही, मजाक मस्ती चालतेच. 10 मिनिटं काय अर्धा तास काही एक दिवस जाऊन निघून जातो.
ओके.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.
आता आमचा प्रवास Anandnagar ते Pune railway station चालू झाला आहे.
This is IKL Colony station.
पुणे मेट्रोमध्ये आम्ही बसलो आहे.
Doors will open on the left.
माझ्या भाऊला थोडी जाणार.
आणि अशा प्रकारे आपण पुणे रेल्वे स्टेशनला आलो आहोत. आणि आपले मंगो शंगो
कुठे जायचंय?
आणि आपले पुणे मेट्रो.
मी रेल्वे स्टेशनला तर आलो मित्रांनो, मी फर्स्ट टाइम येतोय. एकदा दोनदा आलोय, परंतु माझ्या लक्षात नाही.
पुणे मेट्रो कुठं रे सडेल एनर्जी घेऊन आता.
अशी ठासून अशी भरलेली पाहिजे रे एनर्जी.
हे काय मरियल गेम प्ले. इकडे कशी एनर्जी मास्क आहे, फक्त मास्क घालून आहे.
कसे विषयच नाही.
कोरोना झाला त्यामुळे मास्क घालून आहे भाऊ.
मित्रांनो, आपण शेवटी मास्क लावतोय, पण बाकी काही नाही.
हा बघ पुणे पुणे
तुम्ही बघू शकता भाई, पुणे तिथं पुणे.
डेंजर सीन, काही चालू शकतं काही.
म्हणजे लोक आजकाल मेट्रोचं स्टेशन, मेट्रोचं कधी
भाऊने कधी फुटपाथवरून गाडी चालवली नसेल, पण प्लॅटफॉर्मला चालवलं.
आपण रोडवर चालवले, परंतु प्लॅटफॉर्मवर चालवलेले नाही अजून.
प्लॅटफॉर्मला नाही, प्लॅटफॉर्मच्या खाली. Use ticket through her.
अशी फुल गर्दी.
Pune railway station. तर आम्ही मुंबईच्या दिशेने चाललो आहे, ते सुद्धा डेक्कन क्वीनने. 7:15चे आहे. स्टँडिंग कदाचित जावं लागेल, गाडी फुल आहे. डेक्कन क्वीनने जायचा प्लॅन कॅन्सल झाला आहे. इथे बाजूलाच प्रगती एक्सप्रेस लागले, तर आम्ही आता प्रगती एक्सप्रेसने चाललो आहे. प्रगती एक्सप्रेस, प्रगती एक्सप्रेसमध्ये बसण्याकरता सीट भेटले. जनरल डबा आहे I think, पण सांगू शकत नाही, कारण लास्ट टाईम आम्ही असं जनरलमध्ये बसलो होतो, पण ॲक्च्युली तो रिझर्व डबा होता, त्यामुळे आम्हाला उठावं लागलं. थोडा वेट करावं लागेल, त्याला काही येईलच समोर. खूप भूक लागले. ट्रेन सुटणार आहे 8 वाजता, त्यामुळे आपल्याकडे बराच वेळ आहे आणि भूकसुद्धा कंट्रोल होत नाही, त्यामुळे काहीतरी खाऊन घेऊया.
आज व्लॉगिंग करण्यासाठी कंटेंट असं काय काही खास नाही आहे, तर आपली मुंबई ट्रिप आहे नॉर्मल, त्यामुळे काही एक्साइटमेंट वगैरे काहीच नाही आहे. भूक लागली त्यासाठी आपण बाहेर चिप्स घेतले आहेत, कारण दुसरं प्लॅटफॉर्मला खाण्यासारखं काहीच नाही. चहा, वडापाव वगैरे काय हे इथे प्लॅटफॉर्मला खायला जास्त आवडत नाही, कारण ते कसं बनवतात हे ते व्हिडिओ बघून बघून विचित्र वाटतं खायला, त्यामुळे खात नाही. ठीक आहे, बघू. बराच वेळ वेट केल्यानंतर फायनली ट्रेन सुटले पुण्यावरून मुंबईच्या दिशेने. 7 वाजल्यापासून ट्रेनमध्ये बसून होतो. त्यानंतर आता 8 वाजता ट्रेन सुटले, मुंबईच्या दिशेने रवाना झाले. ठीक आहे, प्रवास आमचा चालू झाला आहे. अशा प्रकारे
बाईकने गेलो असतो ना आपण दोघं जण.
हां, दोघं गेलो.
दादा होता,
मला वाटलं कॅन्सल होईल.
दादा गेला नसता तर आपण गेलो असतो. ऍक्च्युली मी तुम्हाला पूर्ण दिसणार नाही, सो तुम्ही माझ्या भावाला बघू शकता.
मास्क नाही का
आहे मित्रांनो, बघू शकता ट्रेनमध्ये आहे माझा भाऊ पण आहे. बॅक बॅक कर ना भाऊ,
नाही होत.
बॅक नाही होत. अरे दाखवू शकत नाही मित्रांनो, एवढी गर्दी आहे ना ट्रेनमध्ये. आपण तुम्हाला बॅक कॅमेरा करून नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवू शकतो आपण किती गर्दी आहे. त्याचबरोबर आपण असं ट्रिप काढतच असतो. काही दिवसात आम्ही लोणावळ्याला पण जाणार आहोत. ब्लॉगर युट्यूब चॅनलचा भाई आपला डॉन आहे, आपला माणूस तिकडे पण आहे, त्या साईडला झोपलाय. मित्रांनो, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लोणावळ्याला जाणार तेव्हा तुम्हाला नक्कीच लाईव्ह स्टूलला घेणार आपण. सो आता आमचा खाण्याचा टाइम झालाय, सो बाय.
लवकर येऊन आपल्याला सीट भेटली, कसं वाटतंय तुला?
आम्ही जाणार मोटो ब्लॉगिंगला. तुम्ही येणार असाल तर मित्रांनो, तुम्ही पण मोटो ब्लॉगिंग करत असाल तर आम्हाला सपोर्ट करा. मला सपोर्ट करा.
महत्वाचं म्हणजे मोठा क्वेश्चन, तो मास्क का घातलाय?
मित्रांनो, मास्क कम्फर्टेबल आहे. धूळ मिट्टी म्हणजे माती धूळ वगैरे नाकामध्ये जातात, नथसाठी मी मास्क लावलाय. सो कम्फर्टेबल आहे. तुम्ही पण घाला.
मासाचं मार्केटिंग चाललंय याचा अर्थ. पार्टनरशिप केले का?
पार्टनरशिप तर नाही आहे, बट यूज करण्यासाठी कम्फर्टेबल आहे.
प्रमोशन मासाचं.
हा, प्रमोशन फिक्स आहे.
काय आहे. अशा प्रकारे आमचे मुंबईमध्ये एंट्री फारच वेळ झाला, पण आम्ही आता आमच्या स्टेशनला थोड्या वेळात पोहोचू. दादरला आम्ही आता उतरणार आहोत. पोरगी म्हणते.
एवढं चांगले कापून सुद्धा काय वाटते भाई, डेंजर रे.
हा, दादर रेल्वे स्टेशन आलेले आहे. आपल्याला आता उतरावं लागेल.
मोबाईल काय राहिलं नाही ना बघा, नाहीतर आपल्याला पुन्हा यावं लागेल.
पूर्ण ट्रेन रिकामी झाली.
चलो अच्छी बात है. नहीं, अच्छा ही करो, अच्छा ही मिलेंगे आपको.
हा आपल्या सोबत आहे.
भाई कोण आहे तू? कोण हो?
हा हमारे साथ है. दादर रेल्वे स्टेशनला आम्ही आता उतरलो आहे. तर इथे बाजूला एक मार्केट आहे, तिथे थोडी खरेदी करणार आणि आम्ही मित्राच्या घरी घाटकोपरला. कोळीवाड्याला जाऊया,
जाऊया मच्छी बांगडा.
कबूतरखाना, कबूतरखाना कुठे आहे? हा बघ,
तुम्ही बघतच असाल, तुम्हाला काय इथं नजाऱ्यामध्ये काय दिसते त्यावरून तुम्ही
गाड्या घेऊन जातील तुम्हाला.
त्यामध्ये तुम्ही काही गेस करा की बाबा काय इथं असू शकतं.
मुंबईला आम्ही आता कबूतरखान्याला आहोत.
चालत्या वेळेस फोन यूज करताय, तुम्हालाच मारणार त्याच्यामुळे.
मुंबई
आपली मुंबई भाई, मुंबईला आल्यावर तुम्हाला माहितीच असेल भाई, फिरण्यासारखी ठिकाणं खूप आहेत. माझा मित्र फिरतोय, तुम्हाला दाखवतोय, दुकानं पण दाखवेल.
आपला गुगल मॅप, गुगल मॅप
गुगल मॅप आमच्या पुढे गुगल मॅप हे चाललंय पुढे, चालता फिरता गुगल मॅप.
चालता फिरता गुगल मॅप,
त्याला म्हणणार नाही तुम्ही तो गुगल मॅप आहे, पण आमच्या मते तो गुगल मॅप आहे.
ज्याला स्वतःच्या शहरातले रस्ते माहिती नाही.
तर दुसऱ्याच्या शहरातले रस्ते शोधतोय, लक्षात ठेवा मित्रांनो, किती गुगल मॅप हा महत्वाचा आहे. पाहू शकता तुम्ही.
Unique matching centre.
Alexa right या लेफ्ट, प्लीज टेल मी.
Fast. कुठे कुठे चाललोय?
कुठे जायचंय कुठे जायचं आपल्याला?
सरांना आपण नक्षत्र मॉलचं लोकेशन सांगितलं. सर आपल्याला ॲक्च्युली मॉलच्या आतमध्ये घेऊन चालले. काय खरेदी करणार आहेत माहिती नाही. जाऊ दे.
कुठे नक्षत्र मॉल?
तो काय नक्षत्र मॉल.
हा मग चल ना.
आपल्या मॉलमध्ये नाही जायचं आहे, इथे बाहेर आहे ते, इथलं करंट लोकेशन आहे ते.
हा बाहेर आहे.
त्याच्यात जाऊ.
कुठला करंट लोकेशन काय आहे?
ॲक्च्युली मुळे मुळे झाला, आम्ही खरेदी करण्याकरता आलो, पण इथले शॉप 12 वाजता ओपन होतात आणि वाजलेत आता 11:30. त्यामुळे आम्ही आता इथे थांबणार नाही, आम्ही आता चाललो मित्राच्या घरी, त्यानंतर मग पुढचा प्लॅन करणार. त्यामुळे दादरला शॉपिंग करायचा प्लॅन कॅन्सल झाला आहे.
आता जेवण बिवण मस्त करायचा आणि निवांत फिरायला यायचा.
आता जेवण वगैरे करून आराम करून आम्ही डायरेक्ट CSTला जोरदार खरेदी करणार.
मित्रांनो एवढी गरमी वाढली ना मुंबईमध्ये, एवढी गरमी आहे ना मित्रांनो, हे घामाच्या धाराच धारा लागते.
आमचा गुगल मॅप पुढे पुढे दाखवतो. जाऊ दे, CST तेवढं फिरून घेऊ, पुढे आम्ही झोपायला नाही.
हा मुंबईमध्ये फिरण्याचं ठिकाण आहे रे मित्रांनो, झोपायचं नाही.
CST
तो घामटाघूम झालोय, घामाघूम अख्खा घामाच्या धारा.
Mumbai metro
Mumbai बोलते
बेकार अवस्था.
अख्खा.
मुंबई लोकलमध्ये बसलो, दादरवरून आता घाटकोपरला निघालेलं आहे. खूप गर्दी होती, तरी पण बसायला जागा भेटली. आता चंबू ॲक्च्युली जायचं होतं घाटकोपरला आमच्या सरदारांमुळे. बघा हो सरदार, दादर टू काय भाऊ, हे आपले एवढे स्मार्ट बॉय आहेत की हे आम्हाला दादरवरून घाटकोपरला घेऊन जाणार होते, पण ॲक्च्युली ते आम्ही यांच्या जीवावर होतो आणि आम्हाला डायरेक्ट CSTला घेऊन आलो, ते पण विदाऊट तिकीट.
गेल्यापासून आला मी पटलंच ना.
यांना आवड कुठला जायचं हेच कळत, आम्ही यांच्या भरोशावर कुठे फिरायचो, देश कुठे नेऊन लावला हेच कळत.
अरे ते मी पण फोन मध्ये राहिल्यामुळे ना मला कॅल्क्युलेट नाही झालं.
गप रे, आता मला तर विश्वास नाही पटला.
सांगतोय ना मी तुला काय मुंबईचे
कुठे प्रवास दादर टू घाटकोपर आणि आम्ही आलो CST.
पूर्ण तर इथं काय भेटलं इथं असं वाटतं आगीमध्ये आलोय मी.
त्यामुळे CSTचा जो नंतर प्लॅन ठरणार होता, बोलतोय ना, CSTचा जो नंतर प्लॅन ठरणार होता घरी गेल्याच्या नंतर जेवण वगैरे करून, तो ॲक्च्युली आता करायला लागतोय, कारण आता CSTला आलो त्यापेक्षा रिटर्न जाऊन परत येण्यापेक्षा एक काम करूनच परत गेलेलं चांगलं. ते म्हणजे चिंदीमुळे.
चिमणी नाही बाई, गुगल मॅप आहे
जाऊ दे, पण आपण चुकून का होईना आलो CSTला, एक चांगली गोष्ट आहे.
मी असं आगीच्या गोल्यामध्ये आल्यासारखं वाटतंय.
खरेदी आपण करू शकतो याच्या ऐवजी. जी दादरला खरेदी करणार होतो ते आता आपण CSTला करणार आहोत. का बोलतो अक्षो, लिस्ट तयार आहे ना?
हा इज्जत तर आहे 100%.
लिस्ट तयार आहे ना?
तयार आहे, तयार आहे.
येस, 100.
All the best.
आणि या गरिबांना काय द्यायचं आहे का?
काय गरीब आहे द्यायचं ना बाई, त्यांना नाही देणार तर काय काय द्यायचं?
ठीक आहे, चालतं, चला खरेदी करा.
आणि अशा प्रकारे आम्ही आता फॅशन स्ट्रीटला चाललो आहे खरेदी करण्याकरता. जास्त खरेदी मला वाटतं अक्षयभाऊंना करायची आहे.
नाही नाही, मला नाही एवढी करायची, जास्त नाही, 5-6 हजार.
फक्त असा आकडा नको सांगू, ओव्हर
5-6 थाउजंड.
किती शून्य असतात माहिती आहेत का? फेम घेण्यासाठी कॅमेऱ्यामध्ये येऊ नका, आपोआप आम्ही घेतो तुम्हाला. फेमसाठी येत स्वतःहून येऊ नका कॅमेऱ्यामध्ये, कारण तुमची अवस्था बघून आम्हाला वाईट वाटतंय. बघ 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 बघ.
पेमेंटचं बोलतो. मी गरिबांसाठी पण कार्य करतो मित्रांनो, एवढं लक्षात असू द्या. सगळे गरीब मित्र आहे,
आम्ही श्रीमंत आणि गरिबीमध्ये भेदभाव करत नाही, आम्ही गरीब मित्राबरोबर फिरतो.
भेदभाव करत नाही, असे चिपकून जिवाळासारखे आहोत.
की नाही? बिचाराकडे चष्मा नाही, चप्पल नशीब भेटली ते घालून आला, आता विचार चप्पल पण घालणार नव्हता.
हा हा हा.
एवढे वाईट दिवस आहेत भावावर.
भावाला काय सुटते ना, फक्त आणि फक्त एवढंच, फक्त आणि फक्त एवढंच की तुमच्या मुंबईला येण्यासाठी फाटके चप्पल वगैरे
पोरींच्या कर्जाखाली तो डुबलाय, पोरींच्या कर्जाखाली. भाई त्यांना कॅफेला घेऊन जाणे, त्यांना खायला घालणे, त्यांना कुठे लॉजवर वगैरे नाही घेऊन जात कधी, ती वेगळी गोष्ट आहे. पण वेकेशनला वगैरे जातो भाऊ कधीतरी. पोरींचा लाडका आहे शेवटी, जीवात जीव जिभेत जीव असतो त्यांच्या पोरींच्या.
ना. चॉकलेट आहे.
एवढा चॉकलेट आहे, असं चॉकलेट का पोरींना कशी काय पोरींची चव बिघडले काय कळत नाही सध्या. काय रे अक्षय, याच्यावर काय बोलू शकतो?
काय नाही, पुण्यामध्ये गेलं की चॉकलेट पिघलतं, तसं हे पोरींचं पण कोणाला की पिघलायला लागते.
पोरींची चव. आणि हे मुंबईचे रोड आणि या गाड्या,
तर ना आम्ही मुंबईमध्ये येऊन येड्यासारखं बडबड बडबड करतोय.
दोघेही बार्गेनिंग करतायत, वन साइड भिडतायत. बघू काय होतं. फॅशन स्ट्रीटला जे बाहेर रोड आहे तिथे बार्गेनिंग करावी लागत नाही, पण जे रोडच्या साईडला जे शॉप लागलेत, जसे की तिथे काही रेट सांगतात ना, बार्गेनिंग खूप करावी लागते. आणि त्यामुळे मी इथे खरेदी करायचं अवॉइडच करतो. बाहेर ग्राउंडच्या इथे जे स्टॉल लागतात तिथे खरेदी करणं बेस्ट आहे, कारण तिथे फिक्स रेट असतात आणि प्रोडक्ट क्वालिटी पण चांगली असते, त्यामुळे घ्यायला काय एवढा प्रॉब्लेम नाही आहे. त्यांचे मटेरियल क्वालिटी पण चांगली असते, त्यामुळे आपण घेऊ शकतो. आणि फिक्स रेट असल्यामुळे त्यांच्याशी जास्त बार्गेनिंग करत बसायला लागत नाही. फॅशन स्ट्रीटला खरेदी करायची म्हणजे बार्गेनिंग करणारा कोणतरी चांगला मित्र पाहिजे, नाही तर इथे काही रेट सांगितले जातात. त्यामुळे तुम्ही 500ची वस्तू ते 1000ला सुद्धा विकू शकता, पण बार्गेनिंगवाला परफेक्ट असेल तुम्ही 500ची वस्तू 200ला पण घेऊ शकता. तर वन साईड नडणारा पाहिजे कोणतरी.
थांबते इथं.
आणि अशा प्रकारे आमची फॅशन स्ट्रीटला खरेदी करून झाले आणि आता आम्ही परत घाटकोपरला निघालो. अनएक्सपेक्टेड शॉपिंग झाली, म्हणजे जे घ्यायचं होतं ते पण घेतलं आणि जे नव्हतं घ्यायचं ते पण घेतलं. त्याच्यामुळे आमच्या इथे 2 तास इथेच गेलाय. बघू आता मित्रसुद्धा आमच्या घरी वाट बघतो. आता आम्ही घाटकोपरला चाललोय. ठीक आहे, चला. अक्षा, किती शॉपिंग केली? काय ती इज्जत आहेस.
आता शॉपिंग 2-2.5 हजाराची शॉपिंग झालेली आहे, तरी पण अजून घ्यायचे मित्रांनो, 2 शर्ट घ्यायचे.
आणि आपलं अक्षा, असं वाटतं इकडेच यायला पाहिजे, ग्राउंडवर पोरं मजा करतात.
हा ना, स्टेडियम लोक, अरे किती मोठं स्टेडियम आहे.
मला वाटतं तू मला वाटतं तू इथेच पडून असत 24 तास.
हा ना, इथंच मी इथंच राहिले असतो, 1 1 1 1 फिरत बसलो असतो रे. तर बघ ना, बॉल बिलिंग किती चालले.
परफेक्ट झालं फिल्डिंग.
फिल्डिंग आहे भाई, कॅशमॅन आहे भाई, विराट कोहलीचा फॅन आहे वाटतं, असंच वाटतंय. किती इच्छी खरेदी केली भाई.
खरेदी काय माहिती नाही, पण ट्रान्झॅक्शन माझ्याच अकाउंटमधनं झाले तसं मला वाटतंय. बहुतेकशा ट्रान्झॅक्शन माझ्याच अकाउंटमधनं झाले, जसं की क्रेडिट कार्ड आपण स्वाईप करतो, अनएक्सपेक्टेड ट्रान्झॅक्शन. काय सर, सर हो हो गुगल मॅप अनएक्सपेक्टेड ट्रान्झॅक्शन.
गुगल मॅपने अख्खा आम्हाला टॅक्सली लुटलाय.
आणि तुम्हाला एक आतली गोष्ट माहिती आहे का? मनीष सरांच्या आई साहेबांचा कॉल आला होता. तर मनीष साहेबांना इकडे यायचं होतं आणि तुम्ही इन्व्हिटेशन दिलं नाही त्यांना.
एवढ्या चिडल्यात ना, तुम्हाला जाऊन त्याची
मित्र
हे दाखवू नको,
पाय पडावे.
असावे तर असे,
हे ऐक ऐक, हे बोललोय ते दाखवू नको त्याला.
मित्र असावे तर असे.
मित्र
आणि
ए
वनव्यामध्ये आग
माझा मोबाईल,
ते ए थांब, ऐक
लावण्यासारखा.
मनीष हे बघ, मनीष, मनीष हा मोबाईल तू घेणार आहेस, हे
ऐक, ती क्लिप डिलीट कर.
आणि या ब्लॉग मध्ये तुला चांगलं ऐकायला गेलं असेल.
जे बोललाय हे ते त्याच्या मनातलं बोललाय.
जामिनी
अक्षाने मी यासाठी जामीन आहोत. हे तुझा मित्र तुझ्या पाठीवर काय बोलतो
ती क्लिप डिलीट कर पहिली.
मित्र वनव्यामध्ये वनवा लावण्यासारखा.
काय सांगू. मित्र वनव्यामध्ये वनवा लावून गेला. 3 वाजले. 12 वाजता आम्ही मित्राच्या घरी जाणार होतो, पण इथे आम्हाला 3 वाजले. अवघड.
थम्सअप घे मला.
नाही माहिती भाऊंचं केकचं शॉप आहे.
पाणी द्या
सो भाऊ केकबद्दल आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे, केकबद्दल डिस्कस करतात.
मला, ते माहित होतं.
मनीष बाबांसाठी आपण केक घेतोय.
हा घ्यायचा आहे मला.
तू गपरा, मी बरोबर घेतला.
हा
नाही ना, हा ब्लॅकबेरी भारी लागतो.
अरे ब्लॅकबेरी नाही रे तो बाबा.
केक चॉईस चालू.
तुला कुठं लागायचं आहे?
त्या घरी.
घाटकोपरला आलो आहे. हे भटवाडी ना रे? भटवाडी ना?
भटवाडी. हा हा, भटवाडी.
घाटकोपर स्टेशनवरून भटवाडीच्या इथे आम्ही आलो.
बाबा लावा जरा.
आणि आपल्या मित्राकडे जाणारी वाट हे काय वरती छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, घाटकोपरची लेन.
गल्ली गल्ली
ह्या आणि आमचा पुण्याचा वाडारे बर्थडे बॉय. अरे थोबडा कुठे आहे तुझा?
ए गप कपडा टाकलं.
11:30 वाजता आम्ही इथे आलो. त्यानंतर उतरल्याच्या नंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो इकडे घाटकोपरला यायला.
यायला.
भावाने आम्हाला CSTच्या ट्रेनमध्ये बसवलं. कुठे तिकडे येते का मला माहीत नाही. डायरेक्ट ते मस्जिद का काय ते तिथे गेल्यावर म्हणतो अरे स्टेशन पाठी सुटले. मस्जिद काय CSTच्या पाठी आहे ते मस्जिद.
हा हा, मस्जिद बंदर.
हां, तिथे गेल्यावर मग अक्षाला मी म्हटलं आता एवढं आलंय आपण घरी जाऊन खरेदी इकडे येणार परत खरेदी करणार, त्यापेक्षा म्हटलं खरेदी करू.
तू पण आता
मग मलाच बोलवायचं होतं ना, मी चालू असतो डायरेक्ट खरेदी.
तुला पुढे ऐक ना, काय सांगतो तू पुढचा ऐक.
अरे मग आम्ही विचार असं केला होता की कॅन्सल करायचं, इकडे यायचं आणि तुला घेऊन जायचं, पण म्हटलं राहू दे ती खरेदी करू, इकडे आल्यावर वाटलं तुझ्यावर टाइम स्पेंड करू, उगा त्या ट्रॅव्हलिंगमध्ये टाइम घालवला.
वाजले किती?
घरी बसून कंटाळा आला म्हणून मार्केटला फिरण्याकरता आलोय घाटकोपरला भटवाडीच्या इथे. आणि हे आपले गोंडस बर्थडे बॉय आणि हे आमचे अक्कुडी.
फ्लाईट पिणे का? फ्लाईट या प्यायला.
साले भूक लागली म्हणून हे खाया प्यायला देतात, खायला द्यायचं सोडून.
हा ना, खायचं बोलला काय नाही भेटला का?
कसले बर्थडेची पार्टी तर लांबची गोष्ट आहे, साधं चॉकलेट सुद्धा दिलं नाही. भावाचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आता.
To you, happy birthday to you, happy birthday dear Mani, happy birthday to you.
पुढे बोल.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
Good morning. Mumbai to Pune journey परत चालू झाले. मित्राच्या इथे आलो होतो, तो प्रोग्राम झाला. आमची शॉपिंग करायची होती, तो सुद्धा प्रोग्राम झाला. पण मुंबईला जो येऊन प्लॅन केले होते ते सगळे सक्सेसफुल झाले. आता निघायची गोळी घ्या. CSTला चाललो आहे. खूप झोप आली.
आणि आपली CST local आलेली आहे. त्याच्यापासून CSTला, त्यानंतर मग आपली पुणे ट्रेन आपल्याला तिथे भेटेल. आता मी CSTला आहे. 12:12:07 इंटरसिटी ट्रेनने पुण्याला चाललो आहे. पुण्याला आलेले सर्व कामं झाले, आता परत आपल्या शहरामध्ये परत जायची वेळ आली. Mumbai bye bye. मुंबईतून पुण्यामध्ये आमची एंट्री झाली.
हा, मुंबई टू पुणा. आमच्या घरी आम्ही परतीचा प्रवास पूर्ण केला.
तिचा आवाज बसलाय. पुणे मेट्रो स्टेशनमध्ये एंट्री झाले. तर पुणे मेट्रोने घरी जाऊन
बाबा इकडला सिक्युरिटी गार्ड मला, माझा सिक्युरिटी गार्ड मला काय म्हणतो माहितीये का, भाई तू मास्क काढ पहिला गाडीवाला.
ड्युटीला जायचं आहे.
तो अहो, म्हटलं तुम्ही चेहरा कोणाला दाखवत नाही.
ट्रेन वेळेमध्ये आली इंटरसिटी, त्यामुळे टेन्शन नाही.
म्हटलं असं कसं म्हणलं,
एक तास फ्रेश होऊन परत कामाला निघायचं आहे.
तो चेहरा नाही दाखवत, कोणालाच नाही
पुण्यामध्ये वेळेत बसलो.
दाखवत.
थोड्या वेळात प्लॅटफॉर्मला आलेले आहे.
काय असते.
थोड्या वेळात मेट्रो येईल. मेट्रोला खूप गर्दी आहे, म्हणजे बसायला सीट नाही आहे. तर मेट्रो स्टेशनला उतरलो, आता घरच्या दिशेने चाललो आहे.
अरे मराठी वाटतं.
ह्या मुंबईच्या ब्लॉगमध्ये काही इतकं काही इंटरेस्टिंग नव्हतं. हा आपला टाइमपास ब्लॉग होता, कारण दाखवण्यासारखं पण काही नव्हतं. फक्त आमच्या इकडे तिकडे फेऱ्या होत होत्या, त्याच दाखवण्यात आलं जास्त. बाकी असं इंटरेस्टिंग असं काही नाही, एक टाइमपास ब्लॉग म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, हा व्लॉग इथपर्यंतच होता. जास्त काही दाखवण्यासारखं नव्हतं, कारण तेवढा वेळ नव्हता आणि आम्ही कुठे फिरलोच होतो नाही. त्यामुळे भेटू लवकरच. बाय.